नमस्कार. Vaidik Vishwa या Adhyatmik चॅनलवर आपले स्वागत आहे. साधना, साधक आणि दिव्यानुभूती भाग 6. आपतत्व. अप म्हणजे प्राप्त करणे, म्हणून ज्या योगे सर्व काही प्राप्त होऊ शकते त्या तत्वाला आपतत्व असे म्हणतात. अष्टसिद्धींची प्राप्ती यामुळेच होते. आप म्हणजे जल, म्हणून या तत्वाला जलतत्वसुद्धा म्हणतात. आपतत्वाचा वर्ण शुभ्र व गुण रस आहे. सर्व वर्ण जेव्हा बाहेर फेकले जातात तेव्हा त्यांना शुभ्र वर्णाची आभा प्राप्त होते, म्हणून त्याला शुभ्र वर्ण म्हणण्यात येते. शम म्हणजे कल्याणकारक आणि उभ्र म्हणजे प्रक्षेपित करणे. ज्या तत्वात प्रकाश संपूर्ण परावर्तित होतो त्याला आपतत्व म्हणतात. याच तत्वावस्थेत योगीजनांना सर्व सिद्धी प्राप्त होतात, म्हणून याला सिद्धींचे माहेरघर म्हणतात. काही साधकांना सिद्धी अप्सरा रूपाने प्राप्त होतात. या तत्वाच्या अस्तित्वाला गंधर्वसुद्धा म्हणण्यात येते. या तत्वामध्ये रममाण झालेल्या साधकाच्या शरीराला एक प्रकारचा अनुपम असा सुगंध येतो असं पुराणात वर्णन केले आहे. भगवान शिवशंकराला या तत्वाचे स्वामी मानण्यात आले आहे. आपतत्वाचा संसार शुभ अनुभव देणारा आहे, म्हणून भगवान शिव यांचा सर्व परिवार शुभ्र वर्णाचा मानण्यात आलेला आहे. भगवान शिव स्वतः शुभ्र आहेत. त्यांची पत्नी गौरी ही गौरवर्णाची आहे. पार्श्वभूमीला असलेला हिमालय हा सुद्धा शुभ्र आहे. नंदी धवल, गंगा धवल, शंख व मस्तकी धारण केलेला चंद्रमासुद्धा शुभ्रच आहे. वैदिक परंपरेमध्ये वर्णिलेला साक्षात्कार आणि दर्शन म्हणूनच शास्त्रीय आहे. वैदिक परंपरेमध्ये अशास्त्रीय असे काहीच नाही. दर्शन साक्षात्काराचे हे एक महान शास्त्र आहे. पृथ्वीतत्व. आपतत्वानंतर येणारे शेवटचे जे जड तत्व आहे ते पृथ्वी होय. पृथु म्हणजे विलग होणे आणि वी म्हणजे जन्म घेणे. जे तत्व आपल्या जड रूपामुळे पंचतत्वांपासून वेगळे व भिन्न प्रकारचे वाटते त्याला पृथ्वीतत्व असे म्हटलेले आहे. पृथ्वीतत्वाचा वर्ण पिशांग आणि गुण गंध आहे. सर्व जड देह आणि जड रूपे ही सुद्धा पृथ्वीतत्वाची दृश्यमान रूपे आहेत. पृथ्वीतत्वाची देवता म्हणजे सर्व मानवी शरीर आहेत, कारण दृश्यमान जड संसारामध्ये मानवी शरीराला उच्चतम उत्क्रांत अवस्था प्राप्त झालेली आहे असे मानण्यात येते. वैदिक परंपरेमध्ये सर्वच मानवी शरीरांना भगवंताची मंदिरे मानण्यात आलेली आहेत, कारण त्यात जीवात्मरूप भगवंताची प्रतिष्ठापना झालेली असते. म्हणून संत कबीर म्हणतात, बंगला खूब बनाया, अंदर नारायण सोया, इस बंगले में 10 दरवाजे, बीच पवन का खंबा, आवत जावत कछु नहीं लागत, यही बडा अचंभा. म्हणूनच वैदिक परंपरेमध्ये व्यक्तींचे शिरोभूषण देवाच्या घुमटाच्या आकाराचे करण्यात आलेले आहे. या शरीररूप मंदिरात जीवात्मा नारायण झोपलेला आहे. अंदर नारायण सोया. वैदिक परंपरेमध्ये केवढे हे भव्य दिव्य शास्त्र व विचार आहेत, परंतु या परमपावन शास्त्राचा आता सगळ्यांना विसर पडत चालला आहे. आपल्या हृदयस्थित परमेश्वराला जागृत करण्याऐवजी अवैदिक परंपरेचे लोक बाहेर भगवंताचा शोध घेऊ पाहतात व सदा सर्वदा भ्रमाच्या खोल दरीत पडूनच राहतात. संत नानकजी म्हणतात, काहे रे बन खोजन जाई, सर्व निवासी सदा अलेपा, वोही संग समाई. पुष्प मध्य जो बास बसत है, मुकुर माही जस ठाई, तैसे ही हरि बसे निरंतर, घट ही खोजो भाई. बाहर भीतर एक ही जानो, यह गुरु ज्ञान बताई. नानक कहे यह खेल कठीण है, मिटे न भ्रम की खाई. तत्वानुभूती. साधकाला तत्वांचे अनुभव विशिष्ट क्रमाने येतात आणि हा क्रम म्हणजे पृथ्वी नंतर आप, आप नंतर तेज, तेज नंतर वायू आणि वायूनंतर आकाशतत्व असा आहे. साधनेद्वारे अनुभव प्राप्त करणारे मानवी शरीर जड असल्यामुळे साधकाने प्रथम पृथ्वीतत्वात परिणत होऊन पृथ्वीचा अनुभव घ्यावा, हे त्याच्याकरिता आवश्यक आहे. कोणताही साधक जोपर्यंत पृथ्वीतत्वात पूर्ण होत नाही तोपर्यंत अधिक उच्च तत्वाचा म्हणजे आप, तेज, वायू तत्वांचा अनुभव घेऊ शकणार नाही. साधनेचे प्रथम तत्व आहे पृथ्वी. साधना कशी करावी हे नंतर पाहू, पण प्रत्येक तत्वाचा अनुभव कसा येतो आणि त्याचे विज्ञान व शास्त्र कसे काय आहे ते प्रथम पाहूया. पृथ्वीतत्व आणि अनुभूती. पृथ्वीतत्व जड असल्यामुळे या तत्वाचा अनुभव मिळणारा साधक जोपर्यंत स्वतःचे शरीर योग्य साधनेचा अवलंब करून उन्नत व शुद्ध बनवित नाही तोपर्यंत त्याला पृथ्वीतत्वाचे अनुभव प्राप्त होणे कठीण आहे. आपण दररोज जड संसाराचे जे चित्र पाहतो ते पृथ्वीचे स्वरूप नसून केवळ वरपांगी आराखडा आहे. साधकाच्या शरीरात जे अवांछनीय द्रव्य, फॉरेन एलिमेंट्स आहेत ते भगवंताचे नामस्मरण किंवा आसन, प्राणायाम आदी क्रियांच्या साधनेद्वारे बाहेर पडते. याला शरीर शुद्धीकरण म्हणतात.
शरीरशुद्धीमध्ये खाण्यापिण्याला फार महत्त्व आहे. प्रत्येक धर्मात खाण्यापिण्यावर काही निर्बंध आहेत, परंतु वैदिक परंपरेमध्ये खाण्यापिण्याबद्दल जेवढा सूक्ष्म व शास्त्रीय विचार केलेला आहे तेवढा इतर कोणत्याही धर्मामध्ये केलेला नाही. ते लोक काही दिवस खाण्यापिण्याचे निर्बंध पाळतील, पण पुन्हा पूर्ववत खाणेपिणे सुरू करतील. यामुळे साधनेत प्रगती होत नाही व साधक जैसे थे असाच राहतो. साधना म्हणजे काही करार नाही, तो एक जीवन प्रकार आहे. साधकाने नेहमीच संयमी राहिले पाहिजे. काही दिवस संयमी राहून संयम सोडणारा साधक सामान्य जनांहून अधिक असंयमी आणि उच्छृंखल होऊ शकतो असा सर्वांचा अनुभव आहे. याकरिता संयम हा जीवनभर पाळला पाहिजे. आपल्या जड शरीराला शुद्ध बनविणे हीच पृथ्वी तत्वाची साधना आहे. नामस्मरण, जप, उपवास, खाण्यापिण्यावर शास्त्रीय निर्बंध आदी भक्तियोगाचे मार्ग आहेत. खाणेपिणे, यमनियम किंवा सवयी, आसन, प्राणायामादी क्रिया हे सर्व राजयोगाचे मार्ग आहेत. त्यांना यम, नियम, आसन आणि प्राणायाम असे म्हणतात. सुयोग्य आणि शुद्ध विचारांच्या संस्कारांमुळे आचरणात शुद्धता व सुयोग्यता येऊ शकते आणि शुद्ध आचारविचारातून शरीरशुद्धी होते, जी साधनेकरिता आवश्यक आहे. याला ज्ञानमार्ग म्हणतात. परंतु ज्ञानमार्ग वाटतो तेवढा सोपा नाही. ज्ञानमार्गासाठी विलक्षण आत्मसंयम आणि निर्मळ उच्च संस्कारित बुद्धीची आवश्यकता आहे. खरा बुद्धियोगी लाखात एखादाच आढळून येईल. शरीराची शुद्धी झाल्यावर आपोआप पृथ्वीतत्वाची साधना होते. धन्यवाद.